सर नमस्कार.
नमस्कार.
आजच्या ह्या कार्यक्रमाविषयी काय बोलाल तुम्ही?
आपलं फन स्ट्रीटचं चौथं वर्ष आहे. आपण आपल्या सगळ्या समाजाला एक पारंपरिक खेळ समजावेत, म्हणजे नवीन पिढीला. आता तुम्ही पाठी बघता, लहान मुलं इथे लगोऱ्या खेळतायत, आट्यापाट्या खेळतायत. हे सगळे खेळ नष्ट झाले होते, सगळेजण मोबाईलच्या स्क्रीनमध्ये आणि कॉम्प्युटरमध्ये रमलेत. तर हा कार्यक्रम आपण अशासाठी करतो की या मुलांना, तरुण पिढीला याचं सवय लागावी. तसंच तुम्ही ज्येष्ठ नागरिक बघता इकडे, ते योगासनं करायला आलेले आहेत किंवा तरुण इकडे झुंबा करतायत, ॲरोबिक्स करतायत. तर एक लोकांनी घराच्या बाहेर निघून एक चांगल्या प्रकारे फिटनेसचं कल्चर आपल्या वसईमध्ये वाढावं म्हणून आपण वसई विरार शहर महापालिका, JNS जागरूक नागरिक संस्था आणि युवा प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने आपण 4 वर्ष करतोय. मध्ये कोविडमुळे आपल्याला एखाद दीड वर्षामध्ये बंद झालं होतं, पण हा इतका चांगला प्रतिसाद आज मिळाला त्याबद्दल मला खूप आनंद होतोय.
लोकांना बाहेर खेळायचं आहे, परंतु मैदानाची थोडी कमी आहे, तर तुम्ही त्याबद्दल कधी काही महानगरपालिकेकडे किंवा प्रशासनाकडे काही ग्राउंड वाढवण्यासाठी काही प्रयत्न करणार आहात का?
आपण नक्कीच करू. माझ्या मते आता महापालिकेचा नवीन आराखडा बनतोय 20 वर्षाचा, तर त्याच्यामध्ये बरीच मैदानांचे आरक्षण आहेत. तर आपलं महापालिकेला आग्रहाचं एक आव्हान राहील की जिथे जिथे मैदानांचे आरक्षण आहेत त्या जागा ताब्यात घेऊन त्या विकसित कराव्यात. त्याच्यामुळे आपल्याकडे ही खेळाची संस्कृती वाढीला लागेल.
आता काही लोक अजून आज रविवारही घरी आहेत, त्यांना तुम्ही पुढच्या वर्षासाठी काय संदेश द्याल?
मी त्यांना एवढंच सांगतो की थंडीमध्ये आपल्या बेडमधनं उठणं हा खूप कठीण प्रकार असतो, पण ट्रस्ट अस, तुम्ही इकडे येऊन एकदा हा उत्साह पाहिलात की याच्यामध्ये तुम्हाला इतकं चार्जिंग झाल्यासारखं वाटतं, म्हणजे इतकं छान वाटतं ना की तुम्ही दरवर्षी येत राहाल. म्हणजे छोटी छोटी मुलं आली आहेत तिकडे की ज्यांना रविवार सुट्टी असते, शाळेला उठायचं नसतं, तरी सुद्धा ती मुलं येतात दरवर्षी इकडे, चित्र काढतात, खेळतात, चेस खेळतात. तर हा जो उत्साह आहे ना तो मी सगळ्यांना सांगतो, जर तुम्ही घरी बसून हा व्हिडिओ पाहत असाल तर पुढच्या वर्षी जेव्हा फन स्ट्रीट असेल तेव्हा कृपया लवकर या आणि ट्रस्ट अस, तुमचा इकडे आलेला वेळ इतका सत्कारणी लागेल आणि तुम्हाला इतकी मजा येईल ना, तुम्ही दरवर्षी इथे याल.
प्रत्येक वॉर्ड वाईज जे आपल्याकडे समाज मंदिर किंवा काही हॉल वगैरे आहेत, त्याच्यामध्ये ह्याच्यातले काही खेळ खेळले जाऊ शकतात, त्याबद्दल तुम्ही काही इनिशिएटिव्ह घेणार आहात का?
नक्कीच खेळले जाऊ शकतात, नक्कीच खेळले जाऊ शकतात. इनफॅक्ट आम्ही तर सगळ्यांना आवाहन करतो की आपण हा कार्यक्रम करतो वर्षात एकदा, पण प्रत्येक ठिकाणी कम्युनिटी सेंटर्स आहे, तुम्ही म्हणाला समाज मंदिर आहेत किंवा वेगळ्या संस्था आहेत की एखाद्या शनिवारी तुम्ही की रविवारी एक आपल्या घरातल्या लोकांना, समाजातल्या लोकांना बोलवलं आणि असं काय कार्यक्रम चालू केलेत तर खूप चांगलं होईल. प्रत्येक वेळेला महापालिकेने त्याचं केलं पाहिजे किंवा संस्थेने केलं पाहिजे असं काही नाहीये. आम्ही दुसरा एक उपक्रम चालू केलाय दर रविवारी आपल्या हुतात्मा स्मारकात वाचन कट्टा म्हणून. तर असे कार्यक्रम आपण घेऊन येतो एक संकल्पना म्हणून, याच्यामध्ये श्रेयवादाची लढाई नाहीये. कोणी उचलावा ही कल्पना आपापल्या एरियामध्ये करावी, काही प्रॉब्लेम नाहीये. आपल्याला कल्चर एक संस्कृती स्प्रेड करायची आहे.
धन्यवाद sir.
Thank you.